नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक आणि आमरस बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात. तर इथे मी सर्वात आधी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. ही अर्धा किलो डाळ आहे. आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एका बाजूला गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये पाणी घातलं आहे गरम करायला. अर्धा चमचा हळद घालायची आणि 2 ते 3 चमचा तेल घालायचं आणि पाणी गरम झालं की आपल्याला ही डाळ शिजायला घालायची आहे. ही माझी घरची डाळ असल्यामुळे अशी थोडीशी बारीक डाळ आहे. तर मस्त अशी आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती एक 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे डाळ छान शिजल्या जाते. डाळ शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. इथे कणिक मळून घेऊयात. आता गरजेनुसार गव्हाचं पीठ घेतलं आहे, गाळून पीठ घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ. आता आपण याची कणिक मळून घेणार आहोत, थोडं थोडं पाणी घालून. जशी आपण घरी चपाती करायला कणिक मळतो तशीच मळून घ्यायची आहे. एकदम पाणी जास्त घालायचं नाही आहे आणि खूप जास्त पातळही मळायची नाही आहे लगेच. जसं आपण घरी चपातीला कणिक मळतो तशीच मळून घ्यायची. आपल्याला ही कणिक एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायची. थोड्या वेळ छान कणिक भिजल्या जाते, म्हणजे पोळ्या खूप छान येतात. बघा अशा पद्धतीने कणिक मी तिंबून घेते आणि याला एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे कणिक छान भिजल्या जाते. आता कणिक भिजते तोपर्यंत आपण भात शिजवून घेणार आहोत. इथे मी तांदूळ घेतलेला आहे. आता याचा भात शिजवून घेते मी, तो व्हिडिओ दाखवलेला नाही आहे मी. तर भात शिजायला घातलेला आहे. तर इथे मी आंबे घेतलेले आहेत. तर आपण रस करून घेणार आहोत आंब्याचा लगेच. तर मस्त असा आंबा आहे बघा, हा पिकलेला आहे. घरचा आंबा असल्यामुळं वरून थोडासा हिरवा दिसतोय, पण आतून छान गोड पिकलेला आहे. केशर आंबा आहे हा. तर बघा मी दाखवल्याप्रमाणे आंबा कट करायचा आणि याचा सगळा गर काढून घ्यायचा आहे आणि मस्त असा आपल्याला आंब्याचा रसही करून घ्यायचा आहे लगेच. अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचा रस बनवला जातो. असा जर तुम्ही आंब्याचा रस बनवला तर खूप पटकनही होतो आणि एखादा जर आंबा खराब असेल तर तो आपल्याला दिसतो कट केल्यामुळे. त्यामुळे आंब्याचा रस बनवताना अशा पद्धतीने कट करूनच आंब्याचा रस बनवायचा. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण गर काढून घेतलेला आहे बघा. तर मस्त असा सगळ्या आंब्यांचा गर काढून घेतला आहे मी.
आता यामध्ये गरजेनुसार साखर घालायची आहे. इथे मी हँड मिक्सरनी रस बनवते आहे, तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवू शकता. इथे रस बनवताना मी पाण्याचा वापर करत नाही आहे, दूध घालते आणि हँड मिक्सरनी मी याचा रस बनवून घेते. फक्त व्हिडिओ आलेला नाही आहे कारण की माझा लाईटचा बोर्ड दुसऱ्या बाजूला होता, त्यामुळे मी एका साईडला रस बनवून घेतलेला आहे. डाळ ही आपली छान शिजलेली आहे बघा. आता यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत. ही माझी घरची डाळ असल्यामुळे खूप बारीक होती, तुकडे तुकडे होते, त्यामुळे अशी खूप जास्त शिजलेली आहे. काही हरकत नाही, यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. जेवढं होईल तेवढं डाळ मॅश करून घ्यायची आणि जितकी डाळ होती तेवढाच गूळ घालायचा आहे आपल्याला. मी थोडासा कमी घातलेला आहे कारण की आम्हाला थोडंसं गोड कमी लागतं, त्यामुळे मी 1.5 वाटी गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 2 वाटी गूळ घालू शकता बारीक करून. तर आपण हे छान शिजू देणार आहोत पुरण एका बाजूला. आता आमटीची तयारी करणार आहोत. इथे भाजलेलं खोबरं घेतलं आहे, भरपूर असा लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एका बाजूला आपलं पुरणही छान शिजतंय. पुरण शिजेपर्यंत आपण रस करून घेतलेला आहे. आता कटाची आमटी करून घेणार आहोत. गॅसवरती पातेलं ठेवले, तेल घालायचे गरजेनुसार. तेल छान गरम झालं की थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे फोडणीला. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि जे आपण वाटण करून घेतलेलं होतं लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं, ते घालून घेणार आहोत. आपण हे पाणी न घालता बारीक करून घेतलेलं होतं. आता आपण हे वाटण मस्त असं तेलामध्ये परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. गॅस बारीक करून घ्यायचा आणि बारीक गॅसवरती आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मस्त असा हा मसाला भाजला की यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद, धना पावडर घालते 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, काळा मसाला घालते 2 चमचे साठवणुकीचा आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घाला. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे डाळ गाळून घेतलेली, येळवणी काढून घेतली होती डाळीतलं पाणी, ते घालून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली कटाची आमटी तयार झालेली आहे बघा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त अशी आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे कटाची आमटी. याला उकळी काढून घेणार आहोत एक. आता इथे मी बारीक चिरून 2 कांदे घेतलेले आहेत आधीच. आता यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत 2 ते 3 वाटी छोटे. गरजेनुसार बेसन पीठ घेऊ शकता कमी जास्त. ओवा घालायचा आहे थोडासा, चोळून घालते. आता आपण भजे बनवणार आहोत. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे.
मस्त असं अशा पद्धतीने जर तुम्ही स्वयंपाक बनवला तर खूप पटकन होतो. चवीनुसार मीठ घातलंय, हळद घालायची अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा आणि लाल तिखट गरजेनुसार घालायचं आहे. आणि छान असं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खूप जास्त एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भज्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असं पीठ तयार झालेलं आहे आपलं भज्यांचं. कढई ठेवली आहे गॅसवरती, तेल घातलेलं आहे गरम करायला. आता आपण आधी कुरडई तळून घेणार आहोत. तर मस्त बघा किती छान आपली कुरडई फुललेली आहे. ही गव्हाची कुरडई आहे घरी बनवलेली मी. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. मी इथे सर्व कुरडया तळून घेतलेल्या आहेत. कुरडई तळून झाली की लगेच आपण त्याच तेलामध्ये भजे पण आपले तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने स्वयंपाक केला ना तर अगदी व्यवस्थित आणि खूप पटकन केला जातो, बिलकुल वेळ जात नाही आपला. अगदी 1 ते 1.5 तासामध्ये आपला पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होतो. तर भजेही मस्त काढून घेणार आहे मी. तर गरमागरम भजेही आपले तयार होत आहेत बघा तुम्ही, कांदा भजे मस्त असे भजे तळून झालेले आहेत. तर एकदा नक्की मी दाखवल्याप्रमाणे स्वयंपाक करून बघा तुम्ही, अगदी कमी वेळामध्ये तुमचा स्वयंपाक तयार होईल. तर बघा इथे आपलं पुरणही बऱ्यापैकी शिजलेलं आहे, घट्टही झालेलं आहे. आपलं पुरण छान शिजलेलं आहे. आता यामध्ये वेलची, सुंठ, बडीशोप आणि जायफळ, थोडंसं साखर घालून मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं, ते घालून घेतले. बघा छान फ्लेवर येतो. चिमूटभर मीठ घालायचं आणि छान असं आपण हे पुरण मिक्स करून घेऊयात. हे थोडंसं पातळ वाटतंय आता तुम्हाला, पण ज्यावेळेस हे पुरण पूर्णपणे थंड होतं ना त्यावेळेस छान घट्ट तयार होतं. जर तुम्हाला खूपच वाटलं की खूप पुरण आपलं पातळ झालं आहे तर तुम्ही हे पुरण फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर मी गरम गरमच पुरणाच्या गाळणीवरती हे पुरण वाटून घेणार आहे. बघा थोडंसं पातळ वाटतंय तुम्हाला, गरम गरम करते मी खूप, त्यामुळं पण ते हे पुरण नंतर खूप छान झालेलं होतं थंड झाल्यानंतर. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने मी पुरण वाटून घेते. छान असं पुरणही वाटून तयार झालेलं आहे. आता आपली कणिकही छान भिजलेली आहे बघा. थोडंसं तेल लावून परत एकदा मळून घेते थोडीशी अशा पद्धतीने हाताने. आणि आपलं पुरणही बघा मस्त असं तयार झालेलं आहे. तर आता आपण पोळी बनवायला घेऊयात. एक कणकेचा उंडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने बघा मी पारी करून घेतली होती आणि पुरण घालून घेतले बघा मी दाखवल्याप्रमाणे.
तर याच्या आधी पण मी पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे तुम्ही पाहू शकता पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक आणि साखरेची पुरणपोळी कशी बनवायची त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मस्त असा आपला पुरण घालून उंडा तयार झालेला आहे. सर्वात आधी मी हाताने थापून घेते बघा अशा पद्धतीने, जितकं होईल तेवढी पोळी आपण हाताने अशा पद्धतीने थापून घ्यायची. त्यानंतर थोडंसं पीठ लावायचं आणि नंतर लाटून घ्यायची. मी दाखवल्याप्रमाणे पोळी बनवली ना तर तुमची पोळी बिलकुल फुटणार नाही आणि पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरला जाईल. बघा सगळीकडे आपलं पुरण छान पसरलेलं आहे. तवाही छान गरम झालेला आहे एका बाजूला. तर आता आपण मस्त अशी पुरणपोळी भाजून घेणार आहोत. तव्यावरती तेल घातलेलं आहे मी, त्याचा व्हिडिओ शूट नाही झाला आहे, जेणेकरून पोळी आपली चिपकणार नाही. आणि मस्त अशी आपल्याला आता पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजताना कधीही पहिल्यांदा उलथन्याने उलटायची नाही, हातानेच उलटायची, नाहीतर पुरणपोळी आपली फुटण्याची शक्यता असते. तर बघा मी दाखवल्याप्रमाणे आधी हातानेच उलटायची आणि मस्त अशी एकदम खरपूस भाजून घ्यायची. आवडीनुसार तुम्ही तेल तूप काही लावू शकता. या ठिकाणी मी तेल लावून भाजून घेते. बघा तुम्ही अगदी काटोकाट टम्म फुगलेली आहे आपली पुरणपोळी. तर मस्त असं मी वरून तेल लावून घेते. बघा एकदम काटोकाट अशी टम्म फुगलेली पुरणपोळी आहे. परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर मस्त अशी पोळी आपण आता भाजून घेणार आहोत. अगदी काटोकाट टम्म फुगलेली पोळी तयार आहे. बघूनच कळतंय किती छान पोळी तयार झालेली आहे. तर मस्त अशी आपली पोळी भाजून तयार आहे. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक आणि आमरस कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे. तर एकदा नक्की बनवून बघा अशा पद्धतीने स्वयंपाक अगदी खूप कमी वेळामध्ये होतं जर तुम्ही असा जर स्वयंपाक बनवला तर. तर मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. मस्त अशी आपली पुरणपोळी, कटाची आमटी, आंब्याचा रस, भात, भजे आणि कुरडई तयार झालेली आहे. तर या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मस्त अशी तुम्ही आमरस थाळी आणि पुरणपोळी नक्की बनवून बघा. तर अगदी आपली परफेक्ट अशी पुरणपोळी आणि आमरस थाळी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.